Rashtrawadi Congress पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने चंद्रपुरात आयोजित शोकसभेत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना वाहिली भावपूर्ण श्रद्धांजली. आज दिवसभर विविध वृत्तवाहिन्या, TV channel, social मीडियावर सर्वत्र महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या विमान अपघाती निधनाच्या दुःखद बातमीने संपूर्ण महाराष्ट्रासह चंद्रपूर जिल्हासुद्धा शोकमग्न झाल्याचे निदर्शनास आले. चंद्रपूर जिल्हा ग्रामीण व शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हिराचंद बोरकुटे यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा अध्यक्ष राजेंद्र वैद्य यांच्या उपस्थितीत शोकसभा आयोजित करण्यात येऊन विमान अपघाती निधन झाल्याबद्दल स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या फोटोला पुष्पहार वाहून मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. युवक काँग्रेसचे मुनाज शेख, रोशन कोमरेड्डीवार, रमेश माकीजर, दीपक उराडे, अरविंद मोहरपवार, सागर आकरे, सौ पूजा शेरकी, जर्नलिस्ट माधुरी कटकोजवार, भुवनेश्वर निमगडे, अनुप बेले, परब गिरटकर, महेश गाहिलकर यांचेसह असंख्य कार्यकर्त्यांची यावेळेस उपस्थिती होती.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक रोखठोक व्यक्तिमत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे केंद्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांचं आज सकाळी अपघाती निधन, विमान दुर्घटनेत अपघाती निधन झाल्याची बातमी माहिती झाल्याबरोबर आम्हा सर्वांना एक धक्का बसलेला आहे. त्यांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राची अतिशय मोठी हानी झालेली आहे. एक विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सतत कार्यरत असणारा, सर्वसामान्य नागरिकांच्या भल्यासाठी सतत झटणारा आणि सोबतच पक्षाच्या मजबूतीसाठी कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा असं नेतृत्व आज महाराष्ट्राने गमावलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या संदर्भात असेल, चंद्रपुरात पूरग्रस्त भागामुळे नुकसान झालेल्यांची पाहणी करण्यासाठी असेल, शेतीमुळे अतिवृष्टीमुळे शेतीचं झालेलं नुकसान असेल, या भागातल्या वीज वाहून नेणारी वाहिनी जी आहे तार, ते पडल्यामुळे, टॉवर पडल्यामुळे 24 तासात त्यांनी ते टॉवर उभे केले. विजेची टंचाई दूर करण्यासाठी मोठमोठे पॉवर प्रोजेक्ट चंद्रपूरचा 1000 मेगावॅटचा विस्तारित प्रकल्प, धारीवाल असेल, आपला <coughs> वर्धा पॉवर असेल, असे मोठमोठे प्रोजेक्ट त्यांनी उभे केले महाराष्ट्राच्या विजेची मागणी पाहून. गोसीखुर्द प्रकल्प जो CHANDRAPUR, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि या सगळ्या 5-6 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने वरदान ठरणारा गोसीखुर्द प्रकल्प माननीय अजितदादांनी सिंचाई मंत्री असताना निधी दिल्यामुळे तो प्रकल्प आज अस्तित्वात आला. आणि असा हा नेता अतिशय दूरदृष्टी ठेवून विकासाचा सतत डोळ्यात स्वप्न बाळगून काम करणारा नेता, हो एखादं काम होत असेल तर हो म्हणणारा, नाही होत असेल तर स्पष्टपणे नकार देणारा असा नेता आज आपल्यातून गेल्यामुळे महाराष्ट्राची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अपरिमित हानी झालेली आहे. पवार कुटुंबावर फार मोठं संकट त्यांच्या जाण्यामुळे पडलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर सुद्धा फार मोठं संकट आलेलं आहे. या संकटातून सावरण्याची ईश्वर पवार कुटुंबाला शक्ती प्रदान करो आणि अजितदादांच्या आत्म्याला शांती लाभो हीच त्यांना श्रद्धांजली वाहतो.